Kolhapur शहरात डासांचा उपद्रव वाढलाय. त्यातून डेंग्यू, मलेरिया, हिवताप यासारख्या साथीच्या रोगांचा फैलाव होऊ लागलाय. महापालिकेच्या वतीनं डास निर्मूलनासाठी स्वच्छता मोहिमेसह धूर फवारणी केली जाते, पण मनुष्यबळाअभावी सर्वच भागात औषध आणि धूर फवारणी करता येत नाही. त्यामुळे डास निर्मूलन मोहिमेत आता विविध संस्था, संघटना आणि तरुण मंडळांना सहभागी करून घेण्याचा निर्णय आरोग्य विभागानं घेतलाय. त्यासाठी तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांना महापालिकेच्या वतीनं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. या उपक्रमात जास्तीत जास्त मंडळं आणि संस्थांनी सहभाग घ्यावा असं आवाहन महापालिकेचे सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांनी केलंय.
सध्या ठिकठिकाणी पाणी साचून दलदल निर्माण झाली आहे. Kolhapur आत सर्वच ठिकाणी डासांचा उपद्रव वाढलाय. डासांमुळे डेंग्यू, मलेरिया, हिवताप यासारखे साथीचे आजार उद्भवत आहेत. डासांच्या उत्पत्तीला आळा बसावा यासाठी Kolhapur महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून प्रयत्न केले जात आहेत. त्यासाठी घरोघरी सर्वे करून शुद्ध पाण्यात डेंग्यूच्या आळ्या असतील तर औषध टाकून आळ्या नष्ट करण्यात येत आहेत. त्याशिवाय आठवड्यातून एक दिवस कोरडा पाळावा असं आवाहन करण्यात येत आहे. औषध फवारणी, धूर फवारणी करून डासांच्या उत्पत्तीला आळा घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. गेल्या 17 दिवसात 30 फवारणी पंपांच्या साहाय्यानं औषधाची आणि 10 पंपाद्वारे धूर फवारणी केली जाते. त्यासाठी 235 लिटर टेमोफॉस नावाच्या कीटकनाशकाचा वापर झालाय. शिवाय सायप्रोफिन हे औषध वापरून धूर फवारणी करण्यात आली आहे. डासांची उत्पत्ती रोखण्यासाठी महापालिकेचे प्रयत्न सुरू असले तरी त्याला मर्यादा आहेत. मनुष्यबळाअभावी सर्वच भागात डास प्रतिबंधात्मक औषध फवारणी करणं शक्य होत नाही. त्यामुळे Kolhapur आतील विविध तरुण मंडळ, संस्था, संघटना यांनी आपापल्या भागांचं सार्वजनिक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि औषध फवारणी मोहिमेत सहभागी व्हावं असं आवाहन महापालिकेनं केलंय. मंडळाच्या कार्यकर्त्यांना औषध फवारणीसाठी विशेष प्रशिक्षण दिलं जाईल असं महापालिकेचे सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांनी सांगितलं.
या डासांच्या उत्पत्तीमध्ये डेंग्यू सदृश रोगाची लागण मोठ्या प्रमाणात होत असल्याचं निदर्शनास आलं. याबाबत महापालिकेकडून मोठ्या स्वरूपात कार्यवाही चालू आहे. आत्तापर्यंत 30 फवारणी पंपाद्वारे आणि 10 धूर फवारणी पंपाद्वारे 75 प्रभागातील धूर फवारणी आणि डास निर्मूलन प्रक्रिया औषध फवारणीद्वारे करण्यात आलेली आहे. तथापि या प्रकरणात मनुष्यबळ महापालिकेला थोडंसं अपूर्ण वाटतं. त्यामुळं आरोग्य अधिकारी यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार याबाबत स्थानिक मंडळे आणि त्यांच्या तरुण कार्यकर्त्यांचं सहकार्य मिळेल यासाठी, तसं मिळालं आणि ते पुढं स्वतःहून पुढे आले तर त्यांना प्रशिक्षण देऊन याबाबत त्यांच्याकडून महापालिकेला सहकार्य होईल अशी कारवाई त्यांच्याकडून करून घेण्याचे प्रस्तावित आहे.